वाशी तालुक्यामध्ये अ, पहाटेपासून पडलेला मोठा पाऊस, त्याचबरोबर मांजरा नदीच्या उगमस्थानी अ, पडलेला मोठा पाऊस, यामुळे वाशी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मांजरा नदीला पूर आलेला आहे. आपल्या वाशी तालुक्यामधील जानकापूर आणि पांगरी यांचा संपर्क तुटलेला होता. सकाळपासून संपूर्ण प्रशासन अ, परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहे. अ, वाशी तालुक्यामधल्या तमाम जनतेला मला आवाहन करायचं आहे की अ, वरून पडणारा पाऊस आणि अ, वरून येणारा पाण्याचा लोट हे पाहता आपण सतर्क राहावे. सर्वात प्रथम अ, आपल्या जीवाची आणि आपल्यासोबत असणाऱ्या अ, जनावरांची काळजी घ्यावी. यानंतर जो काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचे पंचनामे अ, पुराचं पाणी उतरल्यावर लगेच आपण अ, चालू करणार आहे. सर्वात प्रथम सध्याच्या घडीला आपण आपल्या जीवाची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर आपला जो नॅशनल हायवे आहे त्या नॅशनल हायवेवरती पण पुराच्या पाण्याचा फटका बसला होता, त्याची एक बाजू बंद झाली होती. आता पुराचं पाणी ओसरत आहे, तरी पण मला अ, सर्वांना आवाहन करायचं आहे की पुराचं पाणी जरी ओसरत असलं तरी पाऊस पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे, त्यामुळे अ, नागरिकांनी सतर्क.